प्रेक्षको, आपण आहोत वाढवण बंदर जिथे होत आहे त्या समुद्र किनाऱ्यावर, म्हणजे बरोबर इथून पाच किलोमीटर अंतरावर हे वाढवण बंदर होऊ घातलंय. मात्र स्थानिकांचा या बंदराला प्रचंड विरोध आहे आणि त्यापैकीच एक विरोधक आता माझ्या सोबत आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव संतोष जयवंत राऊत, मी स्थानिक आहे.
संतोष जयवंत राऊत, तुम्ही स्थानिक आहात. तुमचा विरोध नेमका कशासाठी आहे?
प्रथमतः तर सरकारने <coughs> सरकारने जो परवा दिवशी कॅबिनेटला निर्णय घेतलेला आहे तो बैठकीचा निर्णयाचा आम्ही पूर्णतः निषेध करतो.
हा
आमचं मान्यता अशी आहे की हा ही कॅबिनेटची बैठकच निष्फळ आहे. कारण जेव्हा तुम्ही लोकसभेचा अध्यक्ष निवडला नाही तेव्हा तुमची कॅबिनेटची बैठक कशी काय होऊ शकते, हा एक वेगळा मुद्दा झाला. तरीसुद्धा आमचा गेल्या अठ्ठावीस वर्ष झाले आम्ही लढतोय, कुठेतरी आम्ही वरचढ आहोत सरकारपेक्षा, म्हणून आजपर्यंत थांबलेला आहे. आमचा विरोध हा फक्त विरोधासाठी विरोध नसून आम्ही प्रॅक्टिकली विरोध करतोय. तुम्ही जेव्हा पाच पाच एक पाच हजार एकरचा एक आर्टिफिशियल आयलंड समुद्रात तयार करते तेव्हा नेमकं विचार करा ते पाणी कुठे जाईल. सरकारने ह्याची अजिबात म्हणजे कुठलीच दक्षता नाहीये. एक चौदा किलोमीटरची ब्रेक वॉटर वॉल समुद्रात, आता त्या ब्रेक वॉटर वॉलला जाऊन समुद्राचं पाणी कुठे बाहेर जाणार? जितकं पाणी तुम्ही समुद्रात अडवणार तितकंच वेगाने ते बाहेर जाणार. म्हणजे उद्या आमची हे गावं, वाड्या, वस्त्या ह्या पूर्ण पाल्या पाण्याखाली जाणार. अजून पुढे जेव्हा हे पाणी अजून पुढे सरकते, आमची पुढे शेतजमीन आहे, ती शेतजमीन सुद्धा खराब होते. म्हणजे एकंदरीत सरकारने या गोष्टीचा नेमका विचार केला आहे की नाही? आम्ही आमचा आम्ही पुन्हा सांगतोय, आमचा विरोधासाठी विरोध नाही, आम्ही मुद्द्यांवर विरोध करतो. आम्ही जवळजवळ सहा किलोमीटर दूरवर इथे तारापूर केंद्र आहे, अणुशक्ती केंद्र, जे भारताचं पहिलं ऑटोमिक रिसर्च सेंटर आहे.
अनुशक्ती
जेव्हा कसाब मुंबईला गेला तेव्हा ह्या मधल्या मार्गाने तो मुंबईला गेला. आज इन फ्युचर जशी टेक्नॉलॉजी वाढत जाते, तुम्ही जरी लाख सांगत असतील आम्ही याची सिक्युरिटी करू, परंतु जेव्हा कसाब या मार्गाने जाऊ शकतो तर जेव्हा मोठ्या मोठ्या कंटेनर्स बोटी इथे येतील तेव्हा तुम्ही याच्या सुरक्षेचे काय करणार आहेत नेमकं? हा प्रश्न पूर्ण मुंबईसाठी धोक्याचा आहे, हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि म्हणून तुमचा सगळ्यांचा विरोध आहे.
येस येस,
पण आत्ता जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मतदान जे झालं ते मात्र भाजपच्या बरोबर झालं. त्याच्यामागचं कारण काय?
अगदी बरोबर. मतदान झालं म्हणजे नेमकं तुम्ही ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही त्या म्हणजे ह्या सपोर्ट केलेला आहे. एकंदरीत मतदान मतदानाची आकडेवारी पाहता साडेचार लाख मतं ही महाविकास आघाडीला सुद्धा आहेत.
आमचा भोळा भाबडा शेतकरी असेल किंवा इतर लोक असतील, ते कदाचित दोन पाचशे रुपयासाठी विकले गेले असतील, परंतु त्यांचा उद्देश हा विकत घेऊन बंदर होणं हा अजिबातच नाही, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा.
हे त्याच्यासाठी मतदान केलं नाही
आमचा मतदान प्रश्नच नाही, सपोर्टचा प्रश्नच नाहीये. जर आमचा सपोर्ट असता तर साडेचार लाख मतदान महाविकास आघाडीला पडली पण नसती.
म्हणजे तुमचं मतदान जे झालेलं आहे साडेचार लाख ते बंदराच्या विरोधात झालेलं असं
हा हो, शंभर टक्के आमचा. आणि तुम्ही मेन म्हणजे आम्हाला हा प्रश्न समजत नाही, असं कोणी सांगितलं की मतदानात एखाद पक्षाचा नेता निवडला, जो तिकडे प्रोजेक्ट आणतोय त्याला जर तुम्ही मतदान, तो जर निवडला तर त्या ती सहमती आहे असं हे कोणी सांगितलं तुम्हाला? आमचा विरोध पाहायचा असेल तर तुम्ही इथे या. आम्ही आम्ही सरकारला, आम्ही मोदी साहेबांना चॅलेंज करतोय. मोदी साहेबांना आम्ही सांगतोय, त्यांनी आत्मनिर्भर भारताचा नारा दिलेला आहे. आत्मनिर्भर भारत म्हणजे एक्झॅक्ट काय हे तुम्ही या परिसरात यावा. तिथे एक सोळा वर्षाचा मुलगा जो शाळेत जातोय, जो स्वतः कमाई करतोय, त्याच्या खाली दोन स्टाफ काम करतोय, हा आत्मनिर्भर भारत. तुमच्या एसी, तुम्ही दिल्लीवारीवरून जी तुम्ही निर्णय आमच्यावर लादताय, हे निर्णय जरा एकदा इथे या, पहा आणि तेव्हा हा निर्णय घ्या. म्हणजे दिल्लीमध्ये एसीच्या खोलीमध्ये बसून आमचा भविष्याचा फैसला तुम्ही करू शकत नाही.
तुमचा विरोध कायमस्वरूपी राहणार.
आमचा विरोध पहिलाही होता, आताही आहे, शेवटपर्यंत राहील. कारण हा आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा प्रश्न आहे, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. जेव्हा आमच्या अस्तित्वावरती कोणी गदा टाकेल तेव्हा त्याचा कसा निपटारा करायचा हे लोकांना, जनतेला पुरेपूर माहिती आहे.